Dharashiv लोकसभेसाठी ठाकरेंचा पैलवान सज्ज, मात्र महायुतीकडून अद्यापही उमेदवाराची घोषणा नाही. महायुतीला ओमराजेंचा पराभव करणं अवघड. चला जाणून घेऊया ह्या विश्लेषणातून. ठाकरेंचा पैलवान मैदानात उतरून सज्ज झाला असून एकीकडे मात्र महायुतीमधून ओमराजे समोर कोणता उमेदवार असणार हे अद्यापही घोषित करण्यात आलेलं नाही. नुकताच निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. कार्यक्रम जाहीर होताच अनेक राजकीय हालचालींना वेग आल्याचे दिसते. मात्र धाराशिव लोकसभेसाठी महायुतीकडून अद्याप देखील उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. महायुतीमधून तानाजी सावंत, धनंजय सावंत व प्रवीणसिंह परदेशी या तिघांची नावे आघाडीवर आहेत. मात्र असे असले तरी अद्याप देखील महायुतीकडून अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नाही. ओमराजे निंबाळकर हे शिवसेना फुटीनंतरही ठाकरे गटासोबतच राहिले आहेत. तर उमरगा मतदारसंघाचे आमदार ज्ञानराज चौगुले, भूमपरांडा मतदारसंघाचे तानाजी सावंत हे शिंदे गटात आहेत. तर औसा मतदारसंघाचे अभिमन्यू पवार, तुळजापूर मतदारसंघाचे राणा जगजितसिंह पाटील व बार्शी येथील राजेंद्र राऊत असे पाच आमदार महायुतीमध्ये आहेत. सोबतच शिवसेनेचे माजी खासदार रवींद्र गायकवाड हे देखील शिंदे गटात असल्याने ओमराजेंना मतदारसंघात जास्त जोर लावावा लागणार आहे. तर ओमराजेसोबत धाराशिव कळंब मतदारसंघातून कैलास पाटील हे केवळ एकमेव आमदार सोबतीला आहेत. नुकताच महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या बसवराज पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने ओमराजेंचे सहकारी पक्षातील सोबती भाजपवासी झाल्याने ओमराजेंची डोकेदुखी नक्कीच वाढलेली असणार. त्यामुळे ओमराजेंना ही निवडणूक नक्कीच आव्हानात्मक ठरणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. असे असले तरी ओमराजेंचा दांडगा जनसंपर्क व ठाकरेप्रती असलेली निष्ठा ही त्यांची जमेची बाजू असणार आहे. एकीकडे महायुतीकडे मात्र ओमराजे एवढा जनसंपर्क नसल्याने त्यांना ह्या गोष्टीचा फटका बसू शकतो. नुकताच ठाकरेंनी धाराशिव जिल्ह्याचा दौरा करत ओमराजेंची उमेदवारी घोषित करत एक प्रकारे प्रचाराचे रणशिंग फुंकलेले पाहायला मिळते. ठाकरेंच्या दौऱ्याने शिवसैनिकांमध्ये ऊर्जा व चैतन्य आल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र धाराशिव लोकसभेतील बार्शी मतदारसंघातील माजी आमदार दिलीप सोपल हे ठाकरेंसोबत दौऱ्यामध्ये दिसले नाहीत. यामुळे सोपल हे ठाकरेंपासून दुरावले की काय अशी चर्चा जोर धरू लागली आहे. राजेंद्र राऊत यांचे कट्टर विरोधक असलेले दिलीप सोपल हे मागच्या विधानसभेला शिवसेनेकडून निवडणूक लढले होते. त्यामुळे ओमराजेंना दिलीप सोपल हे साथ देतील यात कोणतीही शंका नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा, राजकीय पक्षातील फूट व इतर गणिते पाहता एकंदरीत ही लोकसभा निवडणूक अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. असे असले तरी ओमराजेंचा पराभव करणे हे महायुतीसाठी नक्कीच सोपं असणार नाही हे मात्र नक्की.